आजच्या या बैठकीला व्यासपीठावर उपस्थित असलेल्या आपल्या सर्वांच्याच मार्गदर्शक आदरणीय उपसभापती नीलमताई, माजी मंत्री आणि आपल्या सर्वांचे सहकारी आदरणीय बापू, आदरणीय शरदजी, आदरणीय रवींद्रजी, माझ्यासमोर बसलेले शिवसेनेचे सगळे पदाधिकारी, महिलांच्या पदाधिकारी, युवा सेनेचे सगळे पदाधिकारी, 99% सगळ्यांची नावं मला माहिती आहेत, परंतु सगळ्यांची नावं घ्यायला गेलो तर संध्याकाळचे 6 वाजतील आणि आता नावामध्ये आपण गुंतून राहूया नको असं माझं मत आहे. आणि म्हणून सर्वच माझे शिवसेनेवर आणि माननीय एकनाथ पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही सभा, ही बैठक 12 वाजताची होती, पण मलाच यायला इथे 2-2.25 तास उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. परंतु मनामध्ये ही नक्की शंका असणार आहे की 12 वाजताची मीटिंग होती, 2.25 तास मंत्री उशिरा का आला, अशा शंका आपल्याच कार्यकर्त्यांच्या मनामध्ये येतात जास्त. म्हणून तो पहिल्यांदा खुलासा करतो की काल रात्रीपर्यंत माझा दौरा पुणाच होता, परंतु काल रात्री मला अचानक असं सांगण्यात आलं पक्षाकडनं की छत्रपती संभाजीनगरला आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या समोर तो देशातली पहिली बुद्ध मूर्ती आहे, त्याचा लोकार्पण सोहळा होतो. त्या लोकार्पण सोहळ्याला तुमच्या सगळ्यांच्या वतीनं मी त्या ठिकाणी उपस्थित होतो आणि म्हणून याला उशीर झाला. ताईंनी या ठिकाणी सांगितलं, बापूंनी या ठिकाणी सांगितलं की संघटना आता कशी वाढवायची. खरं तर मी माझं भाग्य समजतो की मी संपर्क मंत्री झाल्यानंतर संघटनेची पहिली बैठक होते. हे तुमचं भाग्य नाही, माझं भाग्य आहे. आणि खरी आत्मचिंतनाला इथनंच सुरुवात केली पाहिजे. मी देखील, तुम्ही देखील, सगळ्यांनीच, की माननीय शिंदे साहेबांचा आशीर्वाद आपल्या सगळ्यांना आहे. शिंदे साहेबांचे आम्ही सगळे आहोत म्हणून असं आपण सांगतो. वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांना ही शिवसेना चालते अशा पद्धतीनं आपण सांगतो. मग वंदनीय बाळासाहेबांनी या शिवसेनेचा जो पाया रचला होता, शाखा त्या पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये किती आहेत, हे आत्मचिंतन आता संपर्क मंत्री म्हणून मी देखील करणार आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ही बैठक जी मी घेतली ही पहिली समन्वयाची बैठक आहे. त्याच्यानंतर आता बैठक ही होणार नाही. मी स्वतः प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये येणार आहे, प्रत्येक प्रभागामध्ये येणार आहे आणि मला बघायचं आहे की शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जे पदाधिकारी आहेत त्यांची वैयक्तिक ताकद प्रत्येक प्रभागामध्ये, प्रत्येक मतदारसंघातल्या जिल्हा परिषद गटामध्ये किती आहे. मी काल देखील एका माझ्या भाषणामध्ये सांगितलं की आपण शिवसेनेमध्ये काम करतो, शिवसेना ही 4 अक्षरं आपल्या सोबत आहेत आणि मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांचा आशीर्वाद आहे म्हणून आपल्याला किंमत आहे. आज मी जर सांगायला लागलो की मी राज्याचा उद्योग मंत्री आहे म्हणून मी जिथं नाक्यावर येईन तिथं 100 गाड्या आल्या पाहिजेत, मी विमानतळावर येईन तिथं 200 गाड्या आल्या पाहिजेत. शेवटी मी देखील माझ्या मर्यादा ओळखल्या पाहिजेत. आपण हे सगळं कोणासाठी करायचं आहे तर शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांसाठी करायचं आहे. आणि म्हणून मला आपल्याला पहिल्यांदा हात जोडून एक विनंती करायची आहे की मी संपर्क मंत्री आहे, मी कोकणात जाताना महाडवरनं जातो, आता मी पुण्यावरनं जाणार आहे, त्याच्यामुळे तुमच्यापेक्षा जास्त वेळा मी पुण्यामध्ये येणार आहे. त्याच्यामुळे सारखं सारखं मला रिसीव्हला कोण नाही आलं तरी चालेल, परंतु पक्षाचा जो मेसेज आहे तो रिसीव्ह करून फक्त संघटना वाढवा एवढीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आणि त्याच्यासाठी मी अहोरात्र मेहनत घेणार आहे. आता बापूंनी सांगितलं, निलमताईंनी सांगितली, ही गोष्ट खरी आहे आणि म्हणून मगाशी मी उल्लेख केला की मी छत्रपती संभाजीनगरला का गेलो होतो, कारण पुणे हे असं शहर आहे की जिथं जे काही घडतं त्याचे चांगले वाईट पडसाद हे महाराष्ट्रामध्ये उमटत असतात. पुणे ही सांस्कृतिक नगरी आहे, पुणे ही शैक्षणिक पंढरी आहे आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचं अस्तित्व एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली हे असलंच पाहिजे आणि ताकदीचं असलं पाहिजे या उद्देशानं माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी या पूर्ण जिल्ह्याचा संपर्क मंत्री मला केलेला आहे. मी काही काळ उबाठामध्ये असताना शहराचा संपर्क मंत्री होतो, संपर्क प्रमुख होतो, तेव्हा मला मंत्रीच केलं नव्हतं सांगून सुद्धा, त्यावेळी मी संपर्क प्रमुख होतो. त्याच्यामुळे इथं बसलेले अनेक चेहरे मला माहिती आहेत, त्यांची कार्यपद्धती मला माहिती आहे, त्यांच्या राजकारणाचा आवाका मला देखील माहिती आहे आणि म्हणून तुम्ही सगळे ताकदीचे आहात. या ताकदीवर शिवसेना आपल्याला उभी करायची नाही, आपली आहे असलेली शिवसेना ही फक्त एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आपल्याला वाढवायची आहे. आणि दोन चार नियम जर आपण पाळून घेतले, आता बघा मी मगासपासून सगळ्या युवा वर्गाला सांगतोय, इथं खुर्च्या आपल्यासाठी लावलेल्या आहेत. आता मला अजून चांगलं बघायचं असेल तर मी बाहेर येतो इकडे. त्याच्यामुळं काही शिस्त त्या संघटनेमध्ये पाळल्या गेल्या पाहिजे. शेवटी युवा वर्गातनंच मी चळवळीतनंच लहानाचा मोठा झालोय. काल ताई मला एकानं प्रश्न विचारला एका दौऱ्यावर असताना, माझी बैठक संपली तुकाराम काते साहेबांच्या मतदारसंघातली, त्यांच्या कार्यालयाचं उद्घाटन झालं आणि अनेक तरुण सहकारी तिथं फोटो काढायला उभे होते. मला माझ्या सगळ्या बॉडीगार्डनी सांगितलं गर्दी आहे, पुढं जा पुढं जा. मी मुद्दाम 15 मिनिटं थांबलो आणि त्यांच्यावर फोटो काढले. याचा अर्थ मी स्वतःला एकनाथ शिंदे समजत नाही, परंतु माझ्यावर जी युवकचा पदाधिकारी असताना वेळ आली होती ती माझ्या शिवसेनेतल्या युवा कार्यकर्त्यांवर येऊ नये ही प्रामाणिकपणाची माझी इच्छा आहे आणि म्हणून मी तुमच्या सोबत आहे. माझ्या जवळच आलं पाहिजे, माझ्या जवळच उभं राहिलं पाहिजे म्हणजेच मला तुमची कर्तृत्व कळणार आहेत अशातला अजिबात भाग नाही. आता आपण फील्डवर जर काम करायचं असेल तर ते जे बापूंनी सांगितलं तेच आपल्याला करावं लागेल. गटप्रमुख नेमावे लागतील, सभासद नोंदणी करावी लागेल आणि मी जे मतदारसंघामध्ये येणार आहे 15 दिवसावर येणार आहे, आताच 15 दिवस सांगून ठेवतो, 15 दिवसानंतर येणार आहे. या 15 दिवसात जर सभासद नोंदणी शहरामध्ये आणि ग्रामीण भागामध्ये सुरू झाली नसेल तर ती ताकदीनं सुरू करावी. 15 दिवसानं तुमची ताकद आहे हजारो सभासद करायचे, ते हजारो सभासद झालेले 15 दिवसात प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक प्रभागामध्ये मला दिसले पाहिजे. कारण ज्यावेळी आपण संघटना वाढवायचं म्हणतो, ज्यावेळी संघटना आपण वाढवतो त्यावेळी समोरच्यांचं लक्ष आपल्याकडे येतं.
महायुती करायची नाही करायची हा सगळा अधिकार माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा आहे. ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजींशी चर्चा करतील, अजितदादांशी चर्चा करतील आणि त्यांना जो काही योग्य वाटेल तो निर्णय घेतील. परंतु आपल्या प्रत्येक प्रभागामध्ये आपलं अस्तित्व असलं पाहिजे. आज रवींद्रजींसारखा एक चांगला सहकारी आपल्याला मिळालेला आहे. मी तर शरदजी तुमचं मनापासून कौतुक करतो. तुम्ही अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि अपक्ष निवडणूक लढल्यानंतर पहिल्या दिवशी तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेचे सहयोगी सदस्य झाला. मला असं वाटतं की शिवसेनेवर असलेलं प्रेम आणि एकनाथ शिंदे साहेबांवर असलेलं प्रेम तुम्ही सहयोगी सदस्य म्हणून दाखवून दिलंय, त्याबद्दल शिंदे साहेबांचा एक सहकारी म्हणून, एक शिवसैनिक म्हणून तुम्हाला देखील मी मनापासून धन्यवाद देतो. आणि तुम्ही देखील ही तळमळ व्यक्त केली. आपण काय करतो, ज्यावेळी महानगरपालिकेच्या निवडणुका येतात, पंचायत समिती, जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतात, तर आपले काम करणारे देखील इच्छुक असतात आणि काम न करणारे देखील इच्छुक असतात. काम न करणारे कोण इच्छुक असतात? काम न करणारे जे इच्छुक असतात त्यांना इच्छुक करणारा दुसरा कोणतरी असतो. मला असं वाटतं की हे सगळं बंद झालं पाहिजे. व्यासपीठाच्या समोर पहिल्या रांगेत सगळे बसलेले जे नेते आहेत हे आमच्या तोडीचे नेते आहेत, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये देखील गटबाजी असून उपयोगाची नाही, ही माझी प्रामाणिकपणाची भावना आहे. जर आपण शिंदे साहेबांना मानतोय तर आपला एकच गट आहे, तो म्हणजे शिवसेना आणि माननीय एकनाथ शिंदे हा आपला एकच गट आहे आणि त्याच पद्धतीने आपण काम केलं पाहिजे. आज परत सकाळी पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही ऐकलं असेल की सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये असं सांगण्यात आलं की माझे जेवढे जवळचे संबंध देवेंद्र फडणवीसांशी आहेत तेवढेच माझे जवळचे संबंध एकनाथ शिंदे साहेबांशी आहेत. नक्कीच आहेत, त्याच्यामध्ये कशाला आपण दुरावा निर्माण करायचा. पण मी कुठच्या पक्षामध्ये काम करतो, मला उद्योगमंत्री कुणी केलं, मला महाराष्ट्रामध्ये फिरण्याची संधी कुणी दिली हे मला नक्की माहिती आहे आणि ते नाव म्हणजे एकनाथ शिंदे साहेब आहेत. अशी भूमिका आपण सगळ्यांनी मिळून घेतली पाहिजे. आज शिंदे साहेबांबद्दल अनेक किस्से तुम्ही ऐकले असतील, पण मागच्या 2.5 वर्षामध्ये मी रत्नागिरी, रायगड या 2 जिल्ह्यांचा संपर्क पालकमंत्री होतो आणि मुंबईसारख्या शहराचा संपर्क मंत्री होतो. साहेबांचं काम आणि साहेबांची काम करण्याची पद्धत ही आपण जर जवळून अनुभवली असेल तर मला असं वाटतं की आपण साहेबांना ताकद देण्यासाठी आपल्यातले मतभेद बाजूला ठेवले पाहिजेत, मनभेद देखील बाजूला ठेवले पाहिजेत. खरं तर पक्ष कशामुळे मागे येतो, तर एक पुढे जायला निघाला की त्याचे तंगडं धरायचं आणि मागं ओढायचं, याच्यामध्ये आपला पक्ष मागे येतो. तंगडं जर धरायचंच असेल तर विरोधकांचं धरूया, त्यांना मागं खेचूया आणि आपला पक्ष पुढे नेऊया. आज एवढी ताकद आहे, आज शिंदे साहेबांच्या नावामध्ये एवढी ताकद आहे, आपलं कर्तृत्व, आपलं नेतृत्व आणि त्याला जर शिंदे साहेबांच्या कर्तृत्वाची जोड मिळाली तर आपले असंख्य नगरसेवक मुंबई महानगरपालिकेमध्ये निवडून येऊ शकतात. फक्त साहेबांनी केलेलं काम लोकांपर्यंत पोहोचवणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे.
कारण शेवटी हे करत असताना फक्त आपण कामं आणायची, कामं मंजूर करून आणून परिसरामध्ये ती कामं करायची. आता आपण फक्त एकट्याचा विचार करून उपयोगाचा नाही, आपल्याला संघटना म्हणून या पुणे शहराचा, पुणे जिल्ह्याचा, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा देखील विचार केला पाहिजे. आज अनेक लोक संपर्कामध्ये आहेत, अनेक लोक मला सांगतात की शिंदे साहेबांसोबत आपल्याला काम करायचं आहे. आज मला असं वाटतं की आनंद असेल, आमचे नितीन असतील, मालुसरे असतील, या सगळ्यांनी पक्षामध्ये प्रवेश केला, ताईंनी देखील पक्षामध्ये प्रवेश केला. एक लक्षात घ्या, तुम्हाला पश्चातापाची वेळ येणार नाही. पण उशिरा आले ना तुम्ही सगळे, तुम्ही सगळे उशिरा आले. 2.5 वर्षापूर्वी जर आला असता तर भरभक्कम शिवसेना आपण पुणे शहरामध्ये उभी केली असती आणि फार मोठी ताकद एकनाथ शिंदे साहेबांच्या मागे उभी केली असती. पण ठीक आहे, उशिरा का होईना तुम्ही सगळे आमच्या सोबत आला. पण उशिरा जरी आला असला तरी संघटनात्मक बाबीवर तुमच्यावर अन्याय होणार नाही, हा संपर्क मंत्री म्हणून मी तुम्हाला शब्द देतो. कारण शेवटी नवीन नवीन लोक आपल्याकडे रवीजी आणायची आहेत. आता रवींद्रजी देखील मला सांगत होते की अनेक मोठे मातब्बर लोक हे आमच्या सगळ्यांच्या मार्फत शिंदे साहेबांना भेटणार आहेत, त्या सगळ्यांना आपण एकत्र करू. पण सगळ्यांना एकत्र करत असताना पूर्वीच्या लोकांवर देखील बाळासाहेब अन्याय होणार नाही याची देखील तुम्ही चिंता करू नका. तिथं चुळबुळ सुरू झाली म्हणून म्हटलं, जे जुने आहेत ते 100% जुने आहेत. ज्यांनी साहेबांना साथ दिली, साहेबांवर प्रेम केलंय, साहेबांच्या अडीअडचणीच्या वेळी सगळे जे उभे राहिले ते तर आपल्या जीवाभावाचेच आहेत. पण एखादा ताकदीचा कार्यकर्ता रवींद्रजी धंगेकरांचा जर आपल्यासोबत आला तर त्याच्या मागे देखील ताकद उभी करणं ही संस्कार देखील आपल्याला एकनाथ शिंदे साहेबांनी केलेले आहेत. आणि म्हणून त्या सगळ्यांनी एकत्र येऊन काम करण्याची गरज आहे. तुम्हाला माहित असेल की रवींद्रजी धंगेकरांचा प्रवेश कसा झाला, कोणालाच माहित नव्हतं. रवींद्रजी पण एवढे हुशार आहेत, ते पण मीडियाला काय काय वेगळंच सांगायचे. मला पण कधी कधी चिंता पडायची, सकाळी मला भेटले आणि संध्याकाळी असं का बोलतायत. पण त्यांनी जो शब्द दिला होता साहेबांना, आज सांगायला हरकत नाही. साहेबांनी त्यांना विचारलं तुम्हाला काय पाहिजे, मी त्याचा साक्षीदार आहे. रवींद्रजींनी सांगितलं मला काहीच नको. साहेबांनी विचारलं तुम्ही पक्षात काय येत आहे, त्यांनी एकच उत्तर दिलं, साहेब एकनाथ शिंदे ही व्यक्ती अशी आहे की ज्याच्यामुळं माझं एवढं चांगलं काम असून देखील माझा पराभव झाला. बरोबर आहे. पण साहेबांनी त्यांना विचारलं अनुभव सांगा, म्हणाले घरातल्या महिला देखील आम्हाला मत घालत नव्हत्या, त्याच्यामुळे साहेब तुम्ही एवढं चांगलं काम केलंय आणि अशा व्यक्तीला पाठिंबा देणं हे माझं मी कर्तव्य समजतो, कारण मी देखील सर्वसामान्य कुटुंबातूनच राजकारणात आलोय. म्हणून या रवींद्र धंगेकर साहेबांनी शिवसेनेमध्ये एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारलं. आपण देखील जो प्रवेश केला तो याच भावनेनं केलेला आहे. आणि म्हणून अशी टीम ज्यावेळी आपण एकत्र येऊन काम करतो, मी बापूंचं काम देखील बघितलेलं आहे. कदाचित बापू कोणाला माहित नसेल, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर आज पुण्यात मी जाहीरपणानं सांगतो, महायुतीचा जो आराखडा तयार केला त्याच्यामध्ये अग्रेसर जर कोण होते तर बापू शिवतारे होते, हे देखील मला इथं प्रामाणिकपणानं सांगितलं पाहिजे. म्हणजे मला त्यावेळी देखील आश्चर्य वाटलं की बापू राज्यमंत्री होते, पुण्यामध्ये राजकारण करायचे, पण गडचिरोलीतला कोण उमेदवार कुठच्या पक्षाचा आहे, नाराज कोण आहे, भाजपमध्ये कोण आहे, काँग्रेसमध्ये कोण आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये कोण आहे, हा सगळा आराखडा जो साहेबांसमोर ठेवला ते बापूंनीच ठेवलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एवढी ताकदीची मंडळी आपल्या सोबत आहेत. बापू आहेत, निलमताई आहेत, रवींद्रजी धंगेकर आहेत, आप्पा बारणे आहेत, इथं आमचे शरदजी आहेत, तुम्ही सगळे पदाधिकारी आहेत. आता मी फक्त एकच सगळ्या पदाधिकाऱ्यांची मिटिंग घेणार आहे. मी महिला पदाधिकाऱ्यांची स्वतंत्र बैठक घेणार आहे, युवाची स्वतंत्र बैठक घेणार आहे आणि आपल्या सगळ्या जे ज्येष्ठ श्रेष्ठ शिवसेनेचे पदाधिकारी आहेत त्यांची एक स्वतंत्र बैठक घेणार आहे. आणि ती बैठक कशासाठी घेणार आहे? कोणाचं काय ऐकून घेण्यासाठी घेणार नाही, ऐकून नक्की घेणार, पण संघटना कशी वाढवायची हे ऐकून घेणार, तक्रारी कमी ऐकून घेणार नाही. जे तक्रार करतील, जे काम करणार नाहीत त्याचा निर्णय 100% शिंदे साहेब घेतील. ते तेवढे सतर्क असतात, त्यांची सगळ्यांवर नजर असते. अजून माहितीसाठी तुम्हाला सांगतो, मला ज्यावेळी उशीर झाला, मी विमानतळावर आलो, मला साहेबांनी विचारले की बैठक सुरू झाली का आणि बैठकीला कोण कोण आहेत, आणि बैठकीला कोण आहेत विचारत असताना खासदारांचं लोकसभेचं अधिवेशन असल्यामुळं आप्पा त्या बैठकीला उपस्थित असणार नाहीत हे जसं मला आप्पांनी सांगितलं तसं एकनाथ शिंदे साहेबांनी देखील सांगितलं. याचा अर्थ आपल्या छोट्या छोट्या बैठकांवर देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांची नजर असते. त्याच्यामुळे बैठकांवरच नाही, भविष्यामध्ये आपला कार्यकर्ता काय काम करतोय याच्यावर देखील माननीय एकनाथ शिंदे साहेबांची नजर असणार आहे. आज अनेकांना असं वाटलं असेल की मी आज संपर्क मंत्री म्हणून आलेलो आहे, ही पहिली बैठक झाली की मी आता काय 6 महिने परत येणार नाही. तर आजपासून आपण स्पर्धा सुरू करू. पदाधिकारी जास्त धावतात की उदय सामंत जास्त धावतो? जास्त धावण्याचा परिणाम हा देखील होऊ शकतो. बापू तुम्हाला पुढं करून, रमेशजी तुम्हाला पुढं करून, ताई तुम्हाला पुढं करून, तुम्हाला पुढं करून सगळे पदाधिकारी सांगतील की बाबा हा संपर्क मंत्री नको म्हणून साहेबांना जाऊन सांगा. पण धावायचंय कशासाठी? जर आपण एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व मानतो तर माननीय एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्याला धावायचं आहे. आणि ह्या धावण्यामध्ये आपण एवढी संघटना वाढूया की धावता धावता तुम्ही देखील जिंकला पाहिजे, तुम्ही देखील नगरसेवक झालं पाहिजे, तुम्ही देखील जिल्हा परिषद सदस्य झालं पाहिजे, तुम्ही देखील पंचायत समितीचे सदस्य झालं पाहिजे. पण धावलं तर पाहिजे, आणि जाग्यावर धावून उपयोगाचं नाही. आपण काय ते ट्रेडमिल वर धावतो तसं नको धावूया, आपण तिथंच धावत असतो. आपण धावताना जसं आपण लहानपणी शाळेमध्ये 100 मीटर धावायचो, 200 मीटर धावायचो, अशा पद्धतीनं संघटनात्मक जर धावायला लागलो तर मला असं वाटतं की संघटना फार जोरदार पद्धतीनं वाढू शकते. आज फार पार्श्वभूमी असलेला पुणे जिल्हा आहे. वंदनीय बाळासाहेबांचं अस्तित्व देखील या पुणे जिल्ह्यामध्ये होतं, पुणे शहरामध्ये होतं. आज आपण वंदनीय बाळासाहेबांचा विचार पुढे घेऊन जातो म्हणून सांगतो, पण आपण त्यांनी सांगितलेले नियम किती पाळतो, त्यांनी सांगितलेली संघटनात्मक रचना आपण किती करतो, याच्यावर देखील आपलं भविष्यातलं हित अवलंबून आहे. आणि माझी अजून एक विनंती आहे, कदाचित तुम्हाला असं वाटेल मी आलो आणि काहीतरी सगळं लेक्चरच देऊन जातोय, हा आता प्रोफेसर झाला की काय, ह्याच्याकडे उच्च व तंत्र शिक्षण होतं तेव्हा एवढं बोलत नव्हता, आता उद्योग विभाग आल्यानंतर का बोलतो. पण माझी बापू मनापासूनची एक इच्छा आहे की जे काय कार्यक्रम करायचे ते स्वतःसाठी करण्यापेक्षा पक्षासाठी झाले पाहिजे. स्वतःचं अस्तित्व आपण निर्माण करण्यापेक्षा पक्षाचं अस्तित्व जर आपण निर्माण केलं, शिंदे साहेबांना बरोबर घेऊन त्यांचा विचार जर लोकांपर्यंत पोहोचवला तर मला असं वाटतं की आपली मतं ही 25% पहिली सुरू होतात आणि मग स्वतःची मतं केली की आपण जिंकून येतो. 25% ही एकनाथ शिंदे साहेबांची मतं आहेत, जी स्वतःच्या इमेजची आहेत, स्वतःच्या कर्तृत्वाची त्यांची आहेत, पण ते कर्तृत्व आपण लोकांपर्यंत पोहोचवलं पाहिजे. आपण सांगतो की आपले नेते भावनिक आहे. मी रायगड जिल्ह्याचा ताई पालकमंत्री होतो आणि इरसालवाडीची घटना तुम्हाला माहित असेल. इरसालवाडीची घटना घडली, जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी रात्री 12 वाजता त्या ठिकाणी पोहोचलो आणि 12 वाजल्यापासून पहाटे 4 वाजेपर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा दर 15 मिनिटाला मला फोन यायचा. तिथं जी काही दुर्घटना झाली होती ती फार मोठं दुर्दैव होतं. अख्खी वाडी त्या मातीच्या ढिगाऱ्याखाली गाडली गेली होती. आणि 4 वाजता मी सन्मान्य साहेबांना सांगितले की साहेब आता तुम्ही विश्रांती घ्या, मी पालकमंत्री या नात्याने इथं आहे, तुम्हाला जी काय माहिती असेल ती मी सकाळी 6 वाजता फोन करून सांगतो. मला 5:45 वाजता उलटा सीपींचा फोन आला की साहेब 15 मिनिटांमध्ये इरसालवाडीला पोहोचतायत. साहेब 5:45 वाजता त्या ठिकाणी पोहोचले, 6 वाजता त्या ठिकाणी पोहोचले. 11:30 वाजेपर्यंत एकनाथ शिंदे ही व्यक्ती खुर्चीवर देखील बसलेली होती. हातामध्ये फोन, किती लोक अडचणीमध्ये आहेत, किती लोकांचे मृतदेह काढलेत, किती लोक त्यांना मदत करायला पाहिजे, वर जे गेलेले आहेत त्यांना कशा पद्धतीनं जेवण द्यायला पाहिजे, याचा सगळा आढावा 11:30 वाजेपर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेब घेत होते. आणि 11:30 वाजता अचानक त्यांच्या मनामध्ये काय आलं आणि मला म्हणाले मी आता मुंबईला निघालो. मी म्हटलं साहेब ठीक आहे, मी इथं आहे. त्या व्यक्तीनं काय केलं हे तुम्हाला पुढचं मी सांगतो. तिथे खालापूर नावाचं एक पोलीस स्टेशन आहे, त्या पोलीस स्टेशनला ते गेले आणि मला त्यांनी एकट्याला बोलून घेतलं. मला म्हणाले उदय 11:30 वाजता जो मला फोन आला तो प्रचंड मला अस्वस्थ करणारा फोन होता आणि त्याच्यासाठी मला काही करून हा 5 किलोमीटरचा कडा चढायचा आहे, तुम्ही कुणी येऊ नका, मी एकटा हा कडा चढत जाणार आहे. मी जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून साहेबांना विनंती केली की साहेब तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमच्या देखील तब्येतीची काळजी आपण घेतली पाहिजे. मला म्हणाले कुठचा डॉक्टर असेल तर माझ्याबरोबर दे, पण मी चालत जाणार म्हणजे जाणार. मी साहेबांना जायला तिथे विरोध केला. विरोध केल्यानंतर मला त्यांनी सांगितलं, याला आदितीताई तटकरे देखील साक्षीदार आहेत, त्यांनी मला सांगितलं सगळ्यांना घेऊन चहाला जा, तोपर्यंत मी पोलीस स्टेशनमध्ये विश्रांती घेतो. आणि 15व्या मिनिटाला मला फोन आला की साहेबांनी सगळा कॉन्व्हॉय बाजूला ठेवला, दुसऱ्याची कोणाची तरी गाडी घेतली आणि त्या 15 मिनिटांनी साहेबांनी इरसालवाडी चढायला सुरुवात केली होती आणि पुढच्या 2 तासामध्ये त्यांनी 5 किलोमीटरचा कडा चढून ते इरसालवाडीला पोचले. तिथं अर्धा पाऊण तास 1 तास थांबले आणि पुन्हा एकदा ते खाली आले. खाली आल्यानंतर मी त्यांच्या गाडीमध्ये होतो. मी साहेब म्हटलं, तुम्ही जो मला किस्सा सांगितला की 11:30 वाजता तुम्हाला जो फोन आला त्याच्यामुळे तुम्हाला इरसालवाडीचा कडा चढून जायचा आहे, तो नक्की फोन काय होता? माणूस किती संवेदनशील आणि भावनाप्रधान असतो याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे आहे. मला त्यांनी सांगितलं की उदय, मला प्रांतांचा फोन आला आणि प्रांतांनी मला सांगितलं की 2 लहान मुलं ही त्या दुर्घटनेमध्ये मृत पावलेली आहेत, त्यांचे आई वडील देखील मृत पावलेले आहेत, त्यांचं नक्की काय करायचंय मला कळत नाही आणि म्हणून पालक या नात्यानं 5 किलोमीटरचा कडा मी वर चढून गेलो हे सांगणारा आपला मुख्यमंत्री होता आणि आज ते आपले उपमुख्यमंत्री म्हणून काम करतायत. आपण फक्त काय करतो, मी जो अनुभव घेतला या 3-3.5 वर्षामध्ये, आपण साहेबांकडे जायचं, साहेबांना इमोशनल करायचं, साहेबांकडनं कामं करून घ्यायची, कामं करून तर घेतलीच पाहिजेत. पुणे शहराचा विकास झालाच पाहिजे, पुणे जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे, पण तो विकास झाल्यानंतर आपण संघटना साहेबांसाठी किती वाढवतोय हे देखील आत्मचिंतन आपण सगळ्यांनी केलं पाहिजे. असे अनेक किस्से मी जवळून बघितलेले आहेत की साहेबांनी अनेकांना मदत केलेली आहे आणि त्या अनेकांच्या मदतीचं रूपांतर मतामध्ये करून घेणं ही आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. अजून एक मी किस्सा सांगतो, महिला भगिनी इथं आहेत. कोल्हापूरला मी एकदा साहेबांबरोबर सभेला होतो. सभा संपायच्या अगोदर 5 मिनिटं एक मुस्लिम भगिनी, जे आपण बॅरागेट्स करतो ना, त्याच्या बाजूला येऊन उभी राहिली आणि तिच्या हातामध्ये लहान मूल होतं आणि साहेबांना ती हात दाखवत होती. साहेबांनी माईकवरनं विचारलं की ताई तुझं काम काय? तिनं सांगितलं की माझं काही काम नाही, मला फक्त तुम्हाला येऊन भेटायचं आहे. पोलिसांनी त्या महिला भगिनीला स्टेजवर आणलं. त्या महिला भगिनीनं काय केलं असेल, आपल्या हातातलं मूल तिनं साहेबांच्या हातामध्ये दिलं आणि साहेबांना सांगितलं की साहेब या मुलीचं मला बारसं करायचं आहे. तर साहेब म्हणले 6-7 महिन्याची मुलगी आहे, तू बारसं का केलं नाही? तर ती म्हणले 6-7 महिन्याची मुलगी जी वाचली आहे याचं कारण एकनाथ शिंदे आहेत आणि तुमच्या आशीर्वादानं ती वाचली आणि ती मुस्लिम धर्मी आहे म्हणून तिचं नाव तुमच्या आशीर्वादानं वाचल्यामुळं दुवा मी ठेवते, ते तुम्ही फक्त कबूल करावं. आणि ते नाव साहेबांनी स्टेजवर ठेवलं. हा इतिहास मागच्या कुठच्याही मुख्यमंत्र्यांनी प्रस्थापित केला नव्हता, तो एकनाथ शिंदे साहेबांनी केलेला आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत, भावनिक गोष्टी आपल्याकडे आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं किती आहे हे आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. छत्रपती संभाजी महाराजांवरचं प्रेम बघितलेलं आहे. परवाची गोष्ट शरदजींना विचारा, शरदजी भेटले मला, साहेबांनी फोन करून सांगितलं की 1 वर्षाच्या आत शिवनेरीची जेवढी प्रवेशद्वार आहेत ती अतिशय सुसज्जपणानं MIDC मार्फत केली पाहिजेत. याचा अर्थ आपला नेता इतिहास जपणारा देखील आहे. बस सगळ्या गोष्टी जर आपल्या आहेत तर आपण का कमी पडतोय हे देखील आपण कुठेतरी ठरवून घेतलं पाहिजे.
हा संतोष देशमुखचं देखील जे सरपंच मृत झाले त्यांच्या कुटुंबाला देखील घर बांधून देण्याचं काम हे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. मला असं वाटतं की सगळ्या घटकांपर्यंत पोहोचणारा आपला नेता आहे, सगळ्या घटकांना न्याय देणारा आपला नेता आहे आणि म्हणून आपली देखील जबाबदारी आहे की पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे शहरामध्ये साहेबांना अभिप्रेत असलेली संघटना भविष्याच्या कालावधीमध्ये वाढवली गेली पाहिजे. ताईंनी अजून एक जी सूचना केली ती खरोखरच योग्य आहे की प्रत्येक 15 दिवसांना महिला भगिनींनी, युवा कार्यकर्त्यांनी प्रभागाच्या, तालुक्याच्या बैठका घेतल्या पाहिजे. हे मला सांगण्याचा अधिकार काय आहे हे देखील मी सांगतो. 27 तारीख आम्ही ठरवलेली आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये. 27 तारीख, 27 तारखेला जिल्हा कार्यकारिणी, 27 तारखेला दुसऱ्या 27 तारखेला तालुका कार्यकारिणी आणि पुढच्या 27 तारखेला जिल्हा स्तरावरच्या सगळ्या बैठका. या 3 महिन्याचा आम्ही शेड्यूल ठरवून घेतलेला आहे. आणि दर महिन्याच्या 15 तारखेला जो शाखा प्रमुख आहे त्यानं काही जरी काम नसलं तर ज्या ठिकाणी शाखा उघडलेल्या तिथं कार्यकर्त्यांना चहाला बोलवा, एवढ्या माझ्या इन्स्ट्रक्शन आहेत. आणि म्हणून मी आज तुम्हाला शब्द देतो की ज्यावेळी रत्नागिरी जिल्ह्याची जिल्हा परिषद लागेल, 56 जागा आम्ही लढणार आहेत, 45 पेक्षा जास्त जागा या शिवसेना जिंकलेल्या असतील. याचं कारण उदय सामंत नाही, याचं कारण संघटना आहे, याचं कारण संघटनात्मक कारण काम करणारे पदाधिकारी आहेत. शरदजी परवा शिमग्याला माझ्याकडे आले होते, शरदजींना विचारा. कारण शेवटी संघटना जर स्ट्रॉंग असेल, संघटना जर मजबूत असेल तर नेत्याला देखील समाधान मिळतं आणि आपल्याला देखील काम केल्याचं समाधान मिळतं. आणि म्हणून जास्त वेळ तुमचा मी घेणार नाही. आज पुण्यामध्ये आपली ही पहिलीच बैठक आहे. मी माझं पूर्ण शेड्यूल पुढच्या 15 दिवसानंतरच सगळ्या नेते मंडळींशी चर्चा करून तुमच्यापर्यंत पोहोचवेन. परंतु आजपासून कुठच्याही परिस्थितीमध्ये पुढच्या 15 दिवसात सभासद नोंदणीचे कार्यक्रम मला प्रभागनीय आहे, तालुकानीय आहे, जे जे पदाधिकारी विद्यमान आहेत त्यांच्याकडनं मला दिसले पाहिजेत. माझा मोबाईल नंबर देखील आपल्याकडे मी देतो. आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांचा शहरापासून, पिंपरी चिंचवडपासून ग्रामीण भागाच्या सगळ्या शहरांचा एक व्हॉट्सअप ग्रुप करू. त्याच्यामुळे सगळे मला कोण कार्यक्रम करतायत कोण नाही करतायत हे देखील कळेल. आणि जरी पाठवले नाही तरी माझी यंत्रणा एवढी पुण्यातली सक्षम आहे की कोण पदाधिकारी काम करतोय आणि कोण नाही करतोय एवढं मी नक्की शोधून काढू शकतो. कारण माझं कॉलेज जीवन देखील पुण्यामध्येच गेलेलं आहे, त्याच्यामुळे सगळा गल्लीबोळ मला पुण्याचा माहिती आहे, त्याच्यामुळे ती देखील चिंता करण्याची आवश्यकता नाही. आणि म्हणून फसवू नका, माझी विनंती आपल्याला एवढीच आहे. आज आपण कदाचित पक्ष म्हणून फसवू शकतो, पण ते आपण स्वतःला फसवतोय याचा आपल्या सगळ्यांना भान असलं पाहिजे. कारण आपण ज्यावेळी साहेबांना रिसीव्ह करायला जातो, साहेबांना नाक्यावर कुठेतरी स्वागत करायला जातो, तर एवढ्या गर्दीनं जातो, पण साहेब येऊन गेल्यानंतर ती गर्दी तशीच पक्षाची राहिली पाहिजे, तशीच संघटनात्मक कामकाज झालं पाहिजे. हे देखील करण्याची जबाबदारी आजपासून आपण स्वीकारूया, आजपासून आपण कामाला लागूया. सगळ्या नवीन जे प्रवेश केलेले पदाधिकारी आहेत त्यांचं मनपूर्वक पक्षामध्ये स्वागत करतो. जुन्यांचं देखील सगळा मान सन्मान ठेवूनच त्यांच्याकडे लक्ष दिलं जाईल, त्याच्यामुळे तुमच्याकडे कोणाकडे दुर्लक्ष होणार नाही. आणि मला अतिशय चांगली एक सूचना जिल्हा प्रमुख बाळासाहेबांनी इथं चांदेरींनी केलेली आहे की प्रत्येक विभाग तुमचा विधानसभा क्षेत्रनिहाय संपर्क प्रमुख नेमा. आता संपर्क प्रमुख नेमण्याचा फायदा पण आहे आणि तोटा पण आहे, तुम्हाला सांगून ठेवतो. संपर्क प्रमुख जर संघटनात्मक चांगलं काम करणारा असेल तर थेट तुमच्याकडे येऊन संघटना वाढवतो. आता आपल्याच असं नाही, सगळ्याच पक्षाची ही सिस्टीम आहे. काही ठिकाणी निरीक्षक नाव आहे, काही ठिकाणी संपर्क प्रमुख नाव आहे, काही ठिकाणी संपर्क नेते नाव आहे. पण त्यांचा दौरा पहिले 2-3 दिवस गाजतो आणि नंतर 2-3 दिवस गाजतो. मग त्यांना गाडी कुठची लागते हे तुम्हाला बघावं लागतं, ते 3 स्टारला राहणार की 4 स्टारला राहणार हे तुम्हाला बघावं लागतं. त्याच्यामुळे संपर्क प्रमुख नेमताना काळजीनं नेमले गेले पाहिजे. सुदैवानं ती प्रथा आपल्या पक्षामध्ये नाही, पण पूर्वी आपल्या सगळ्यांना माहिती आहे काही संपर्क प्रमुख जे होते त्यांनी हॉटेलची लिस्ट देखील पदाधिकाऱ्यांकडे पाठवली होती, ह्या हॉटेलशिवाय मी राहत नाही, ह्या गाडीशिवाय मी येणार नाही, मी विमानानं आल्यानंतर हीच मला गाडी पाहिजे. असला आपल्या पक्षात चालणार नाही. त्याच्यामुळे जे संपर्क प्रमुख विधानसभेवर काम करतील ते देखील तळागाळातलेच असले पाहिजेत आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबांचा विचार हा खालपर्यंत पोहोचवणारे असले पाहिजेत. त्यात एक मार्मिक गोष्ट आता ताईंनी सांगितली, ते आपल्याकडे देखील सुरू व्हायचं की तलाठी, सर्कल, तहसीलदार, आता पुरंदर एअरपोर्ट होतोय, काही लोक तिकडेच जाऊन बसतील. आता एवढी 5000 एकर जमीन एक्वायर करायची आहे, आपला जिल्हा पुरंदरच आहे म्हणून तुम्हाला जास्त त्रास होईल. तर माझं म्हणणं हे सगळं करूया आपण, स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी जे जे काही करावं लागेल ते आपण प्रामाणिकपणानं करू, पारदर्शकपणानं करू. कारण स्वतःच्या खिशातला पैसा घालून संघटना वाढवण्यापेक्षा स्वतः जर कष्ट केलेत, स्वतः जर अजून काही केलं, स्वतः जर उद्योगधंदे केलेत आणि त्याच्यातनं स्वतःच संघटना वाढवली तर ते देखील एक समाधान वेगळं असतं. परंतु संघटना वाढवत असताना इन्कम सोर्स आपण कसा क्रिएट करतोय त्याच्यावर देखील आपल्या पक्षाचं हित अवलंबून असतं. आणि म्हणून मला असं वाटतं की संपर्क प्रमुख देखील आपण नेमू. संपर्क प्रमुख आता जिल्ह्याचे, पिंपरी चिंचवडचे, पुणे शहराचे देखील साहेबांशी मी चर्चा करणार आहे. परंतु कुठच्याही पदाधिकाऱ्याचा सर्वसामान्य कार्यकर्त्याला, शाखा प्रमुखाला, गटप्रमुखाला त्रास होणार नाही अशा पद्धतीची दक्षता आपण प्रामाणिकपणाने घेतली पाहिजे. आणि बापू जाता जाता पुन्हा एक उल्लेख करतो की आपल्याला सर्वसामान्यातला सर्वसामान्य माणूसच पदाधिकारी करायचा आहे. त्याचा उल्लेख तुम्ही रवींद्रजींचा केला, म्हणजे मी त्यांच्या निवडणुकीचं उदाहरण, अजय बापू इथं उदाहरण देतो, रमेश पण होता माझ्याबरोबर. आम्ही इकडे आलो प्रचाराला आणि हे महाशय उभे होते. आम्ही 2-3 दिवस राहिलो, नाना पण मानगरे इथे असतील, त्याला पण हा किस्सा माहिती आहे. आणि मग ज्यावेळी आमच्या लक्षात आलं की रवींद्र धंगेकर हे काम आम्हाला आवरणार नाही, त्यावेळी मग काही लोक शिंदे साहेबांकडे आली आणि साहेब म्हणाले की साहेब रवींद्र धंगेकर जोरात आहेत, कसं काय करायचं. शिंदे साहेबांनी 15 मिनिटांमध्ये सांगितलं की रवींद्र धंगेकरच निवडून येणार आहे. हे ऐकणारे देखील यातले काही पदाधिकारी होते. आणि म्हणून मला असं वाटतं की सर्वसामान्य माणूस देखील विधानसभेमध्ये कसा जाऊ शकतो हे इथं रवींद्र धंगेकरांनी दाखवलंय. आणि नांदेडला बालाजी कल्याणकर नावाचे आपले एक आमदार आहेत, दोघेही सेम आहे तुम्ही, त्यांची टॅक्ट तुम्हाला सांगतो.
हे पाईपलाईन मधनं जसं पाणी फिरतं तसं हे मोटरसायकल घेऊन फिरतात. मी बालाजी कल्याणकरच्या मतदारसंघामध्ये गेलो होतो आणि बालाजी कल्याणकरना ताई मी विचारलं की तुझ्या निवडून येण्याचं गमक काय, तुझ्या सभेला लोक कमी. ते म्हणले साहेब काय काळजी करू नका, मी निवडून येणार. किती हुशार कार्यकर्ते असतात बघा, त्याला मी 100% मार्क दिले. म्हणले पाणी सोडणार आहे त्याच्यावर जर चांगलं लक्ष असेल आणि तो चांगला मित्र असेल तर आपण निवडणूक जिंकू शकतो. पण तो काय करायचा, तर पाणी सुटलं की जसं पाईपलाईन मधनं पाणी जातं तसा मोटरसायकल घेऊन प्रत्येकाच्या घरात जायचा. ताई पाणी आलं ना, ताई पाणी, मावशी. म्हणजे ताईला आणि मावशीला वाटायचं की बालाजी कल्याणकरच पाणी घेऊन आलाय. त्याच्यामुळे ही जी राजकारणातली संवेदनशील टॅक्ट आहे ही रवींद्रजी धंगेकरांकडे देखील आहे आणि बालाजी कल्याणकरकडे देखील आहे. मला असं वाटतं की कार्यकर्त्यांना असं जर समरस होऊन काम केलं तर आपली संघटना आहे त्याच्यापेक्षा 10 पट व्हायला वेळ लागणार नाही. आणि तीच शुभेच्छा मी आपल्या सगळ्यांना देतो. याला मला उशीर झाला त्याबद्दल आपल्या सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आणि एकनाथ शिंदे साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपण आजपासून जोमाला लागूया एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.